अधिकारी साहेबांना आहे. खरं तर बिबटची संख्या एवढी प्रचंड आहे, त्यामुळं आपल्या समोरचं संकट मोठं आहे. आज आपल्याला माहिती आहे शेतात आपण जीव मुठीत धरून कसं काम करतोय, कशी शेती करतोय आणि या सगळ्यांची माहिती साहेबांना व्हावी म्हणून आपल्या सगळ्यांचा आग्रह होता की साहेबांनी एकदा इथे यावं, इथं परिस्थिती बघावी आणि आपल्या विनंतीवरून साहेब आज इथे उपस्थित झालेले आहेत. आज कॅबिनेटची मिटिंग सुद्धा झाली, तिथे सुद्धा काही निर्णय घेतलेले आहेत. आपल्या सातत्याने ज्या मागण्या होत्या प्रशासनानं त्या मागण्यांचा साकल्यानं विचार करून योग्य निर्णय आपल्याला वेळोवेळी दिलेले आहेत. रात्री सुद्धा फॉरेस्ट विभागानं आणि सामान्य प्रशासन विभागानं सुद्धा आपल्याला आश्वस्त केलेलं आहे. खरं तर बिबट्याचा हा प्रश्न जर समूळ सक्सेस होईल. दुसरी गोष्ट अशी आहे का आज आपला इथं जो बिबट्या आहे तो असाच्या असा उचलून त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये ठेवला, बंदिस्त करून ठेवला काही जागा भागामध्ये आहेत. त्यामुळे 2000 बिबटे तुम्हाला शिफ्ट करावे लागतील आणि 2000 बिबटे शिफ्ट करेपर्यंत दोनची संख्या 4 होऊ शकते, 6 होऊ शकते. तर आज 2000चा निर्णय घेऊ नका, आज निर्णय घेताना 6000चा घ्या, म्हणजे तुम्हाला त्याची उपाययोजना पुढे करता येईल, तेवढा निधी सेट करता येईल आणि भविष्यामध्ये जसं ती मोहीम सुरू होईल तसे बिबटे आपल्याला इथे शेतातून पकडून तिकडे शिफ्ट करता येतील. केलं तर नसबंदीची काय गरज आहे? नसबंदीची काय गरज नाही. तो शिफ्टिंग केला तो त्याच्या अधिवासात राहील, त्या बंदिस्त जागेत राहील. तिकडे जायला लागलेली आहे साहेब. इथं खेळणारा मुलगा, हा सगळा मोकळा एरिया आहे, बिबट्या येतो, झडप घालतो, आमचं पोरगं ओढून घेतो, आम्ही मागून धावतोय, तर बिबट्या आमच्यावर अंगावर येतोय. तर अशी परिस्थिती विदारक आहे. ह्या दोन गोष्टीवर एकतर तो शेड्यूलमधून काढा किंवा दुसरी गोष्ट शिफ्ट करताना आत्ताची जी पॉलिसी आहे तुमची त्या पॉलिसीपेक्षा तिप्पट चौपट संख्या लक्षात घेऊन त्यावरती आपण उपाययोजना करा. म्हणजे.